सोलापूर शहरातून पुन्हा एकदा खळबळजनक घटना समोर आली आहे नैजिंदी चौक परिसरातील कादरी हॉस्पिटल वर गंभीर आरोप झाला आहे लखन सुधाकर वय राहणार सोलापूर याच्या उपचार दरम्यान मृत्यू झाल्याने कुटुंबियामध्ये संतापाची लाट उसळली आहे मिळालेल्या माहितीनुसार काल सकाळी हात दुखत असल्याने लखन हा उपचारासाठी काद्री हॉस्पिटल मध्ये दाखल झाला होता मात्र उपचार सुरू असतानाच त्याचा मृत्यू झाला कुटुंबियाने थेट आरोप केला आहे की लखन याला योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात ऑक्सिजन न दिल्याने त्याचा मृत्यू झाला आहे या प्रकरणी कुटुंबिया तीव्र भूमिका घेतली असून त्वरित कारवाई करून काद्री हॉस्पिटल वर गुन्हा नोंदवा अन्यथा हॉस्पिटलसमोर ठेवून आंदोलन करू असा इशारा त्यांनी दिला या घटनेमुळे कादरी हॉस्पिटल पुन्हा एकदा वादाच्या भोवरात सापडला असून घटनास्थळी नातेवाईक आणि नागरिकांची मोठी गर्दी झाली आहे दरम्यान कादरी हॉस्पिटल प्रशासनाकडून अद्याप कुठलीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही पोलिसांनी मात्र घटनेचा तपास सुरू केला आहे शैलेंद्र प्रभाकर वाघमारे पेशंटचा भाऊ आहे तर त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर ना कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जावा पहिला त्याची बी पी चेक करतात आल्यानंतर ना त्याची ए सी चेक करतात त्यांनी असं कुठलं न कृत्य करता की डायरेक्ट पेशंटला घेतले डॉक्टर तिथं नसताना डॉक्टरला फोन लावले त्यांनी आसा आसा की असं असं पेशंट आलं आहे मग डॉक्टरचं तिथं काम आहे की आहे ना पेशंटला कुठल्याही गोष्टीचा ती कशाही पद्धतीचा पेशंट येऊ द्या तर डॉक्टर स्वतः प्रत्यक्षात तिथं पाहिजे तर डॉक्टर तिथं नाही येण्यानं आज माझ्या भावाचा माझा भाव आज गेला तर त्या भावाची अशी मनस्थिती होती की ते हसत खेळत होता काल त्यांनी गावावरून का इकडे आला आल्यानंतर चालत गेलेला पेशंट दगवला आमचा आज त्या पेशंटला जर न्याय नाही जर माझ्या भावाला भेटला तर जिल्हा अधिकारी महापालिका आयुक्त कमिशनर व माझी सगळ्यांना एकच विनंती आहे आज माझा भाऊ गेला असं कुठल्याही घरातला व्यक्ती जाऊ नये ते त्या हॉस्पिटलला काही करून सील करा अशा पद्धतीचं जर ट्रीटमेंट असेल तर तुम्ही जनतेच्या भावनेशी खेळू नका आज माझा भाऊ गेला आज कुणाचा दुसरा भाव कुणा जर अजून एक लिकरू जाईल कुणा जर असंच एक कोण तर अजून व्यक्ती जाईल तर असं ह्या गोष्टी कृत्य थांबवण्यासाठी मी सगळ्याला विनंती करतो की त्या हॉस्पिटलवरती लवकरात लवकर कारवाई करावी आणि आमच्याला आम्हाला जर इथनं न्याय नाही भेटला तर आम्ही तिथं ही बावडी त्या हॉस्पिटलच्या समोर ठेवणार आहोत सुधाकर वाघमारे लकन सुधाकर वाघमारे माझ्या माझ्या मुलाला तिथं इलाज आला नाही वारंवार तिथे केस घडते ती बीपीचा त्रास आहे त्यांनी काय चेक केलं नाही काय केलं नाही मग त्यांनी माझ्या हाकणं घालवलं त्यांनी किती वाजता ऍडमिट केलं साडेआठ वाजता आज का आज कुठल्या हॉस्पिटलमध्ये का काय झालं होतं फक्त अंग हे दुकाना म्हणून त्यांनी गेलतात मग तिथे काय इलाज जाण नाही मग इंजेक्शन देते काय पी नाही चेक करता काय नाही करता काय काय मग मुलाचं बत्तीस आहे लखन वाघमारे कुठे राहिला शिवंगानगर भाग पाच म्हणजे काय म्हणले हॉस्पिटल का नाही त्या सिस्टरला इंजेक्शन द्यायला फोन लावली त्याने इंजेक्शन द्यायला लावली मग आमच्या घरच्याला बी काय माहित नाही दोन्ही बाया का हे त्यांना काय कळत नाही काय नाही दिले हा काय ऍडमिट केले काय झालं फक्त दंड हे दुकाल तर पाठ दुखाल म्हणून एवढं आता वाढली मागणी काय त्यांची इलाज होत नाही काय नव्हतं ते दवाखाना आपल्याला नको दोन केशीच काढले तिथे दोन तीन हा दोन तीन केशीच झाल त्या सुधाकर वाघमारे वय वर्ष पस्तीस घरातून हात दुखत आहे म्हणून कादरी हॉस्पिटलमध्ये आले असता डॉक्टरांकडे उपचार काहीच नाही तिथं व्हेंटिलेटर नाही आहे सुविधा नाही आहे बोर्ड लावलेत त्यांनी की बाबा ब्रेनचे पेशंट वगैरे घेणार नाही आहे त्यांची माझा मेहन्याला ऑक्सिजन न मिळाल्यामुळं तिथं त्यांची डेट झालेली आहे आणि हॉस्पिटल हॉस्पिटलला मी आपल्या कमिशनर साहेबांना विनंती करतो की त्याला एक सिलवाला ताला मारला पाहिजे तिथं फक्त पाईपलाईन आहे ऑक्सिजन वगैरे काहीच नाही आहे ते तिथं जर त्याला व्यवस्थित ऑक्सिजन मिळाला असतं तर आज माझा मी होणार वाचला असता त्याला दोन दोन लहान मुलं आणि एक मुलगी आहे त्यांनी कोणाकडे बघायचं हे कमिशनर साहेबांनी न्याय द्यावा नंतर ही बॉडी मी आता इथून ते हॉस्पिटलला किंवा कमिशनर साहेबाच्या इकडे घेऊन जाणार आहे कंप्लीट वगैरे केली तुम्ही असा आरोप करतोय हा केल्या आम्ही पी मी पंचनामा त्यांना सांगितले आहे की बाबा हॉस्पिटल अभावी आमचा पेशंट दगावला आहे पोलिसांना आम्ही माहिती दिलेलं का तरी हॉस्पिटल कोमटा नाका याच्या आधी पण वारंवार तिथं केसेस घडलेले आहेत तरी पण हॉस्पिटलला सुधारणा येत नाही मी महापालिका कमिशनरला सांगतो की बाबा तिथं दखल घेऊन इथून पुढं कोण दगावू नये म्हणून काय ना काही लिगल ॲक्शन त्यांनी घ्यावं हो। यापूर्वी काय आजारी वगैरे होते का काय आजार वगैरे काय नव्हता फिट स्वतः चालत गेलता आजारी वगैरे काय नव्हता तो फक्त हात दुखाला म्हणून अचानक म्हणजे हात दुखालय म्हणून गेले जर हॉस्पिटल मध्ये त्यांना ऑक्सिजन सुविधा भेटली असे तर मिळत नसतं ना हॉस्पिटलला काम आहे की बाबा तिथं ठेवायला पाहिजे चोवीस कॅज्युलिटी ठेवलाय तुम्ही आणि तिथं कोण आहे डॉक्टरचं नाव ठेवलंय तिथे डिग्री पाहिजे ना खाली काहीच नाहीये आरोप आहे की कादरी मुळे तो वारलेला बघा स्पष्ट सांगतो मी एकशे एक, एक टक्का सांगतो मी त्याला घरी घेऊन जाणार नाही त्याला नाही भेटला पाहिजे ते दोन लहान मुलांना त्याच्या बायकोला